नामांकित कुस्त्या आहेत, डोळ्याचं पारणं फेडणाऱ्या.
हॅलो, आणि कुस्तीला सुरुवात झाली. भारत मदने सर्व परिचित असा निरा वाघांचा पैलवान, बारामती कुस्ती संकुलन विरुद्ध योगेश पवार. योगेश पवार हा नगर जिल्ह्यातला पैलवान आहे, खांद्याला पट्टी बांधलेला. एक विशेष माहिती सांगतोय, अक्षय कुमार हिरो सगळ्याला माहित आहे. अक्षय कुमार नगरला आले होते आणि योगेश पवारला भेटले. योगेश पवारला म्हणले, चल पिक्चर मधला हिरो करतो. योगेश पवारने सांगितलं, मला हिरोच व्हायचं आहे, पण पिक्चर मधला नाही, कुस्तीतला. करा जरा टाळ्या योगेश पवारसाठी. अशी कुस्ती चालू आहे. दोन मानवी वाघसिंह एकमेकावरती तुटून पडलेले. चालू कुस्तीनंतर मल्ल सम्राट रावसाहेब अप्पा मगर यांचा मानाचा फेटा बांधला जाईल आणि पृथ्वीराज पाटील आणि गणेश जगतापच्या कुस्तीला प्रारंभ होईल. तगडी कुस्ती, तिकडं समोरासमोर कुस्ती चालू आहे. हजारो प्रेक्षक कुस्ती तल्लीन झालेले. ही कुस्तीची किमया आहे. हजारो वर्षांची परंपरा असलेला कुस्ती खेळ आज भारत मातेचं नाव जगभरात करणारे अनेक पैलवान इथं उपस्थित आहे. पैलवान योगेश्वर दत्त, पैलवान गीता फोगट, ट्रिपल भारत केसरी नरसिंग यादव साहेब, ट्रिपल भारत केसरी विजयभाऊ चौधरी, त्याचबरोबर अर्जुनवीर पुरस्काराचे मानकरी काकासाहेब पवार, अनेक महाराष्ट्र केसरी इथं हजर आहे. पवन कुमार इंटरनॅशनल पैलवान इथं हजर आहे. ही आपली अस्मिता आहे, आपली परंपरा आहे, आपली संस्कृती आहे. हजारो वर्षापासून चालत आलेली कुस्ती जपण्याचं, जोपासण्याचं काम दादांच्या वाढदिवसानिमित्त आज या ठिकाणी केलेलं आहे. येणारी तरुण पिढी निरोगी राहावी, निर्व्यसनी राहावी, सशक्त व्हावी यासाठी हा आटास आहे. का जगायचं आणि कशासाठी जगायचं? पलीकडे किस्सा मारण्याचा प्रयत्न होता मुन्नाचा, संग्रामने तो हल्ला धुडकावलेला आहे. जबरदस्त मैदान, दुपारी 1 वाजता मैदान चालू झालेलं आहे, 8 वाजलेले आहे. ही कुस्तीची किमया खऱ्या अर्थानं. या भारतावरती अनेक आक्रमण आले, डच आले, पोर्तुगीज आले, फ्रान्स आले, इंग्रज आले, किती आले किती गेले. काळाच्या युगात अनेक कला लोप पावत गेल्या, पण कुस्ती कोणी संपवू शकलं नाही.
आज क्रीडा मंत्री महोदय या मैदानासाठी हजर आहे. आम्ही काकासाहेब पवार यांच्या मार्गदर्शनाखाली या महाराष्ट्राच्या कुस्तीची सेवा 30 वर्ष केली. या महाराष्ट्राचे ज्येष्ठ कुस्ती निवेदक शंकरअण्णा पुजारी यांनी, आणि शंकरअण्णा पुजारी यांनी 13 डिसेंबर 2023 ला जाहीर निवृत्ती स्वीकारली. वय झालं, प्रवास होईना, म्हणून आमची एक तळमळ आहे, शंकरअण्णा पुजारी यांना महाराष्ट्र शासनाचा शिवछत्रपती पुरस्कार मिळावा. मी बोलतोय ते मान्य असेल तर जोरदार टाळ्या करचा. आणि मी स्वतः कुस्ती निवेदक युवराज केचे माझ्या नावाने काकासाहेब पवार, दत्ताभाऊ गायकवाड, त्याचबरोबर आमचे गरुडभाऊ या सर्व वस्ताद मंडळींच्या शुभहस्ते आताच मंत्री महोदयांना निवेदन दिलं आणि त्या निवेदनाची खऱ्या अर्थानं मंत्री महोदयांनी दखल घ्यावी. खरोखर 1990-92 कालखंड आम्हाला आठवत नाही, पण आज काकासाहेब पवार इथं हजर आहेत. खऱ्या अर्थानं महाराष्ट्राच्या कुस्तीला मरगळ आली होती, पण मरगळलेली कुस्ती कुस्ती कमिटीच्या माध्यमातून उभा करण्याचं काम शंकरअण्णा पुजारी यांनी केलं. 91-92 पासून 2023 पर्यंत एवढा मोठा खडतर प्रवास केला कुस्तीसाठी. आज रिटायरमेंट घेतलेले अण्णांना शिवछत्रपती पुरस्कार मिळावा एवढी सर्वांची विनंती आहे मंत्री महोदयांकडे. धन्यवाद. बाबू सर बोला.
युवा युवा महाराष्ट्र केसरी किशोरजी नखाते उपस्थित झालेले आहेत, त्यांचं हार्दिक स्वागत आहे. किरण मोरे एक मुलींसाठी फार सुंदर त्यांनी वास्तू उभारलेली पुण्याला उपस्थित झालेले. त्याचबरोबर कुमार शेलार अनेक वेळेला महाराष्ट्र चॅम्पियन आहे, इंटरनॅशनल पैलवान आहे कुमार शेलार. कृष्णा फिरंगे इंटरनॅशनल पैलवान यांचा भाचा इथं उपस्थित झालेला आहे, त्यांचं हार्दिक स्वागत आहे. दत्ता तेलंगे एक उत्कृष्ट स्विमर इथं हजर झालेला आहे, मुन्ना आलेला आहे, आकाश आलेला आहे. आणि पलीकडली कुस्ती पंचाच्या निर्णयानुसार बरोबरी सोडवली. नोंद घ्या, मुन्ना झुंझुरके आणि संग्राम पाटील ही कुस्ती बरोबरी सोडवली गेली. इकडा पायाला सोर मारला होता योगेशनं, समोरून चड्डी पकडलेली योगेश पवारनं. 6, 6.25 फूट उंचीचा पैलवान. युवराजचा त्यांनी सांगितलं पिक्चर मधला हिरो होणार का नाही म्हणून सांगितलं त्यानं, पण हा शाहरुख खानचा बॉडीगार्ड होता. नोंद घ्या सगळ्यांनी, पुऱ्या उंचीचा नगर. ओ बाबा बाबा बाबा, बल्ले बल्ले बल्ले, भारत मधनेकडे कब्जा. सगळे थांबून माऊली कोडेकर हजर झालेले, त्यांचं हार्दिक स्वागत आहे. महाराष्ट्र चॅम्पियन संजय बापू जगदाळे पंच कुस्तीला. जोश आणि जल्लोष चाललेला आहे बाहेरून. त्याचे पाठीराखे म्हणायला लागले धर पकड उचल म्हणून.
हो, बारामतीचा शारदा प्रांगण खचाखच भरलेला. जयदादा म्हणत होते, प्रेक्षक येतील का, येतील का? जयदादा पवार, एकदा नजर फिरवा, फक्त नजर फिरवा, काय खचाखच भरलेला आहे मैदान. हे कसं बरं, ही किमी आहे मान्य जयदादा पवार. भारत मध्ये विजय झाला. टाळ्या करा, टाळ्या. जय जय भारत. गोपाळ.